आज सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची आरक्षण सोडत पार पडली. सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिर येथे सोलापूरचे आयुक्त सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीमध्ये ही आरक्षण सोडत काढण्यात आली. या व्हिडिओमध्ये प्रभाग क्रमांक 5, 6, 7, 8 यांची आरक्षण सोडत कशी आहे हे पाहूयात. प्रभाग क्रमांक 5 मध्ये 4 पैकी पहिली जागा ही अनुसूचित जाती ओपन म्हणजे SC ओपनसाठी निघाली आहे, तर दुसरी जागा OBC महिलासाठी राखीव झाली आहे. तिसरी जागा महिला ओपनसाठी सोडतमध्ये निघाली आहे, तर चौथी जागा ओपनसाठी खुली झाली आहे. प्रभाग क्रमांक 6 मधील पहिली जागा ही अनुसूचित जाती ओपनसाठी राखीव झाली आहे, तर दुसरी जागा OBC ओपनसाठी आरक्षित आहे. तिसरी जागा महिला ओपनसाठी सुटली आहे, तर चौथी जागा ओपनसाठी सोडतमध्ये निघाली आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये पहिली जागा OBC महिलेसाठी सोडतमध्ये निघाली आहे, तर दुसरी जागा महिला ओपनसाठी सुटली आहे. तिसरी आणि चौथी जागा ही ओपनसाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये पहिली जागा ही OBC महिलेसाठी राखीव झाली आहे, तर दुसरी जागा ओपन महिलेसाठी सुटली आहे, तर तिसरी आणि चौथी जागा ही ओपनसाठी आहे.